राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्याअंतर्गत सोलापूर महानगरपालिका आणि अजित गायकवाड मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी प्रभाग क्रमांक चार येथील बागले वस्ती येथे सेवा पंधरवड्याचे औचित्य साधून महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख, उद्योजक प्रमोद मोरे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपचे युवा नेते अजित गायकवाड, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, धनंजय गायकवाड, डॉक्टर ए डी हरकुट आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्याचे औचित्य साधून महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले, तेव्हा अधिकाधिक लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार देशमुख यांनी केले. बालरोग, स्त्रीरोग आदी रोगांसह इतर व्याधींचे निदान करणाऱ्या या शिबिराचा असंख्य लोकांनी लाभ घेतल्याची माहिती आयोजक आणि भाजपचे युवा नेते अजित गायकवाड यांनी दिली.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा या कार्यक्रमानिमित्त शहर उत्तरचे आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक नेते, माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते आज आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक चारच्या वतीने माजी नगरसेविका सौ वंदना अजित गायकवाड व अजित गायकवाड या मित्र परिवाराच्या वतीनं तसेच महानगरपालिकेच्या सर्व डॉक्टर स्टॉफच्या वतीनं आज हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे मी सर्व लोकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी आपलं तपासणी करून घ्यावं. ज्यांना शक्य आहे, जे सुविधा लागतील ते प्रभाग चारच्या वतीनं पुरवण्यात येतील.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा सतरा तारखेला वाढदिवस साजरा करण्यात आला. देशभरातून त्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. हा पंधरा दिवस येणारं आणि महात्मा गांधींचं दोन ऑक्टोबरला जयंतीच्या निमित्तानं सेवा पंधरवडा म्हणून आपण या आपल्या मा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं व भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राबवण्यात येत. या या सेवा पंधरवड्यामध्ये रक्तदान शिबिर असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, डोळ्याचे शिबिर घे घेऊन त्याचे ऑपरेशन व तसेच झाडे लावणे, एक प्रत्येक ठिकाणी झाडे लावणे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक धा धार्मिक स्थळ असू असू द्या किंवा आणि जिथं जिथं सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करणे आणि आणि तसेच या सेवा पंधरवड्यामध्ये जे काही लोकांना सेवा करण्याची संधी मिळेल ते सगळी सेवा करण्याचं आपल्या या पा पार्टीने भारतीय जनता पक्षाने ठरविलं आहे. त्याप्रमाणे आज प्रभाग क्रमांक चारमध्ये आपले न माजी माजी नगरसेविका गायकवाड त्यांच्या वतीनं आणि व तसंच महानगरपालिकेच्या वतीनं आज इथं आयो आरोग्य शिबिर सकाळपासून सुरू झालेलं आहे आणि अ, लोकांचं चांगलं प्रतिसाद या आरोग्य शिबिरमध्ये मिळणार आहे. मी लोकांना आपल्या लोकांना आव्हान करतो की आपण सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि आरोग्य शिबिर आपल्या इथं आणि प्रत्येक ब- प्रभागात अ, त्या त्या ठिकाणी जिथं महानगरपालिकेचे अ, महानगरपालिकेचे आरोग्य केंद्र आहे तिथं सेवा आ- आरोग्य शिबिर होणार आहे. आपण सगळ्यांनी संधीचा फायदा घ्यावा आणि अ, पुन्हा एकदा सगळ्या या भाग अ, सोलापूर जनतेच्या वतीनं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
एक मिनिट फोटो.